नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गुलमोहर पोह्यांचा चिवडा. खूप कमी तेलामध्ये एकदम खमंग खुसखुशीत हा चिवडा तयार होतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. गुलमोहर पोह्यांचा चिवडा करण्यासाठी मी अर्धा किलो गुलमोहर पोहे आणलेले आहेत. सांगलीकडे या पोह्यांना गुलमोहर पोहे म्हणतात. हे पोहे बघा या पद्धतीचे असतात. थोडासा त्याला बाक असतो. एकदम पातळ पोहे असतात. पातळ पोह्यांचाच हा प्रकार आहे आणि या पोह्यापासून तयार होणारा चिवडा एकदम खुसखुशीत होतो. याला तेलाचं प्रमाण सुद्धा खूप कमी लागतं. तुमच्याकडे या पोह्यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं ते कमेंटमध्ये द्या. मी इथं अर्धा किलो पोहे आणलेले आहेत. ते पोहे चाळून घेतले. त्यातलं धूळ, कचरा किंवा बारीक कण असतील ते सगळे निघून गेलेले आहेत. हे पोहे अगदी नाजूकपणे हाताळावं लागतं. आता चिवडा करण्यासाठी लागणारे साहित्य. फोडणीसाठी तेल, मी इथं एक मोठी वाटी म्हणजे 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरे, हळद, हिंगपूड हे फोडणीचं साहित्य. भरपूर कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता धुवून पुसून घेतलेला आहे. इथं जर तुम्ही लसूण खात नसाल तर नका घालू, पण लसणाची चव छान येते, त्यामुळे मी एक गड्डा लसूण सोलून ठेचून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून त्याची डाळं करून घेतले, ते एक वाटी घेतलेलं आहे. खोबऱ्याचे बारीक असे स्लाइस करून घेतलेले आहेत. काजूचे तुकडे आणि बेदाणे, यातले आपल्याला जे आवडतील ते इथं घालू शकता. इथं फुटाण डाळ सुद्धा आपण यामध्ये वापरू शकतो. पिठी साखर चवीनुसार वापरायचं आहे. लाल तिखट, मीठ, धने जिरे पूड आणि किंचित आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर थोडं अर्धा लिंबू सुद्धा वापरू शकतो. एवढ्या साहित्यापासून आपण चिवडा करायचा आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. एका मोठ्या पातेल्यामध्ये हे पोहे घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे सहज हलवता येतं. आता गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये हे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. कढईतील तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू लागलं की गॅस बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, त्यानंतर आधी ओलं सगळं असलेलं घालायचं, त्यामुळे इथं लसूण घालायचंय. लसूण छान कुरकुरीत होऊ द्यायचं. लसूण थोडंसं कुरकुरीत झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचं. कढीपत्ता पण छान कुरकुरीत होऊ द्यायचं.
लसूण आणि कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे. ह्या स्टेजला त्यामध्ये आता आपण शेंगदाणे घालायचे, काजू आणि खोबरं घालायचं. हे सुद्धा किंचित तांबूस होऊ द्यायचंय. मंद आचेवरतीच सगळी क्रिया करायची, म्हणजे फोडणी करपत नाही. शेंगदाणे आणि खोबरं थोडंसं तांबूस झालं की त्यामध्ये आपण मध्ये थोडासा भाग करायचा आणि त्यामध्ये हे मनुके घालायचे. मनुके लगेच तेलात फुलतात. मनुक्याचे छान फुलू लागले. आता त्यामध्ये आपण आता कोरडे मसाले घालायचे. त्यामध्ये चवीनुसार धने जिरे पूड, मी इथं एक मोठा चमचा धने जिरे पूड घातलेला आहे. थोडासा आमचूर पावडर अगदी अर्धा चमचा, किंचित आंबट चव छान येते. थोडंसं हळद, इथं एक चमचा हळद घातलेला आहे. हिंगपूड एक चमचा हिंगपूड, फोडणी मात्र अजिबात करपू द्यायचं नाही. त्यामध्ये आता आपण चवीनुसार तिखट घालायचं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं. इथं एक 2 चमचे तिखट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आपली मस्त अशी ही फोडणी तयार झालेली आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे तयार झालेलं मिश्रण आपण त्या पातेल्यातील पोह्यावरती ओतून घ्यायचं आहे. या कढईमध्ये पण थोडेसे कोरडे पोहे घालून ठेवायचे, म्हणजे सगळं तेल लागलेलं यामध्ये मिसळलं जातं. अगदी हलक्या हाताने हे मिक्स करायचं.
या पद्धतीनं असं घोळून घेतल्यावर सगळीकडं छान मसाला चिकटला जातो. कढईमध्ये पण शिल्लक असलेलं तेल या पोहे बरोबर निघून येतं. सगळीकडे छान मसाला चिकटला गेलाय. या स्टेजला त्यावरती आपण पिठी साखर घालायचंय. पिठी साखर अगदी थोडं थोडंसं घालून पूर्ण मिसळून घ्यायचंय. इथं मी एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. पोहे अजून गरम आहेत तेव्हा एकदा चव बघायची. त्यामध्ये तिखट, मीठ, साखर कशाची गरज असेल ते यामध्ये वाढवायचं. गरम असल्यामुळं चिकटलं जातं आणि या पद्धतीनं असं घोळून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मसाला छान चिकटला जातो. मस्त असे आपले गुलमोहर पोहे तयार झालेले आहेत. या पद्धतीनं घोळवल्यामुळे त्याचे तुकडेही पडत नाहीत आणि एकदम खुसखुशीत खमंग आपला हा असा चिवडा तयार होतो. तुम्ही या पद्धतीनं असा चिवडा गुलमोहर पोह्यांचा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.